मेथीची वेगवेगळ्या पद्धतीने भाजी किंवा मेथीचे ठेपले आपण करत असतो, पण मेथीची कोशिंबीर तुम्ही केली आहे का? संध्याकाळच्या जेवणात गरमागरम वरण भातासोबत किंवा खिचडीसोबत ही मेथीची कोशिंबीर तुम्ही करू शकता. याला मेथीची पचडी असं सुद्धा म्हटलं जातं. तर मेथीची कोशिंबीर किंवा मेथीची पचडी करण्यासाठी 2 कप मेथी आपण स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता यामध्ये 1/4 कप बारीक चिरलेला कांदा, 1/4 कप बारीक चिरलेला टोमॅटो, 1/4 कप बारीक चिरलेली काकडी. काकडी आपण स्वच्छ धुवून त्याचं साल काढून त्यानंतर ती बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर 2 टेबलस्पून इतकं बारीक चिरलेलं गाजर, 1/4 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, अर्धा टेबलस्पून इतकं तेल आणि अर्धा टेबलस्पून इतका लिंबाचा रस यामध्ये आपण घालणार आहोत. आणि आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण काकडी आणि गाजर घातलेलं आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर ते नाही घातलं तरी सुद्धा चालेल किंवा काकडी आणि गाजर किसून घेऊन सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तसंच यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर हिरवी मिरची बारीक चिरून तुम्ही घालू शकता. ही मेथीची कोशिंबीर वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. यामध्ये 2 टेबलस्पून इतका भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट तुम्ही घालू शकता. तसंच या मेथीच्या कोशिंबिरीला जर तुम्हाला आवडत असेल तर तेल गरम करून त्यामध्ये जिरं मोहरी घालून त्याची फोडणी सुद्धा तुम्ही याला देऊ शकता. तर अगदी वेगवेगळ्या पद्धतीने ही कोशिंबीर आपल्याला करता येते. तर अगदी 5 मिनिटांमध्ये ही कोशिंबीर तयार होते. आता इथे ही कोशिंबीर आपली तयार झालेली आहे. गरमागरम वरण भातासोबत, खिचडीसोबत तर ही छान लागतेच, पण पोळी आणि भाकरीसोबत सुद्धा ही कोशिंबीर अतिशय छान लागते. तर भरपूर व्हिटॅमिन्स, कॅल्शियम आणि लोहाने युक्त असलेली आरोग्यदायी अशी ही कोशिंबीर तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. Thank you.